दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
Nashik शहरात अवैध धंदे काही केल्या कमी होण्याचं नाव घेत नाहीये. तरुण पिढी मोठ्या प्रमाणात व्यसनाच्या आहारी जात असल्याने पालकांमध्ये चिंतेचे वातावरण दिसून येत आहे. याच पार्श्वभूमीवर गुन्हे शाखा युनिट 2 ने प्रतिबंधित पान मसाला व सुगंधित तंबाखू बाळगणाऱ्या इसमास जेरबंद करून उल्लेखनीय कामगिरी केली आहे. याबाबत अधिक माहिती अशी की दिनांक 23 जून रोजी पथकाला गोपनीय माहिती मिळाली की एक इसम त्याच्या ताब्यात असलेले प्रतिबंधित पान मसाला व सुगंधित तंबाखू विक्रीकरिता येणार आहे. त्या अनुषंगाने पथकाने Nashik शहरातील मदिना चौकातील मातृछापा अपार्टमेंटजवळ सापळा रचून मोहम्मद मानित सुफियान खान या शिताफीने ताब्यात घेतले. संबंधित इसमाकडे विमल पान मसाला, राजनिवास सुगंधित पान मसाला तसेच तंबाखूचे पाकिटे आढळून आली. अधिक विचारपूस करून त्याच्या घरची घरझडती घेतली असता त्याच्या घरात महाराष्ट्र राज्यात विक्री, वाहतूक तथा साठवणूक इत्यादीसाठी प्रतिबंधित केलेला 1,39,516 रुपये किमतीचा पान मसाला व सुगंधित तंबाखू मिळून आल्याने त्याच्या विरोधात मुंबई नाका police ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आलाय. सदरची कारवाई वरिष्ठ police निरीक्षक विद्यासागर श्रीमनवार यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शाखा युनिट 2चे police उपनिरीक्षक अजय पगारे, सहाय्यक police उपनिरीक्षक राजेंद्र घुमरे, police हवालदार गुलाब सोनार, संजय सानप, चंद्रकांत गवळी, वाल्मिक चव्हाण, प्रकाश महाजन, सुनील आहेर, अतुल पाटील, police अंमलदार प्रवीण वानखेडे यांच्यासह पथकाने केली आहे. संकेत भंगाळे, दक्ष न्यूज, Nashik.